या लोहाकंधार मतदारसंघामध्ये या दोन दिवस गेले, ताई भाऊजीचा कार्यक्रम अ, लोकार्पण सोहळा अ, एकामागे एक लागत आहेत, याच्यावर आपण काय सांगू इच्छिता?
जेव्हा मतदारसंघामध्ये नारळ फुटायचा पर प्रचार सुरू होतो तेव्हा असं समजायचं की आठ दहा दिवसामध्ये आचारसंहिता लागणार आहे. नारळ गेल्या पाच वर्षामध्ये फुटले नाही, पण आता थोड्या दिवसामध्ये म्हणजे आठ दहा दिवसामध्ये आचारसंहिता लागेल, त्यामुळं नारळ फोडण्याचं प्रमाण या मतदारसंघामध्ये वाढलेलं आहे. किती जरी नारळ फोडले दाजी भाऊजीनं तरी या मतदारसंघामधली जनता आता त्यांना स्वीकारणार नाही.
आपल्याला याचं आव्हान आहे का मग कुणाचं?
मला आव्हान कोणाचंच नाही. मला आव्हान या मतदारसंघामध्ये आता कोणी देऊ शकत नाही, कारण इथला ओबीसी, इथला समस्त आंबेडकरी समाज, इथला समस्त बहुजन समाज हा आंबेडकर बाळासाहेब आंबेडकरांच्या झेंड्याखाली, वंचित बहुजन आघाडीच्या झेंड्याखाली एकत्र आलेला आहे. त्यामुळं या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचा झेंडा प्रचंड मताने या ठिकाणी फडकणार आहे.
प्रत्येक जाती, प्रत्येक गावामध्ये जाऊन आपण अ, प्रत्येकाचे चरणस्पर्श यात्रा काढली, याच्या निमित्तानं आपल्याला काय प्रतिसाद मिळतो?
इथल्या गोरगरीब जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी प्रत्येक मायमाऊलीच्या चरणाला माझा स्पर्श व्हावा, उमेदवार प्रत्येकाच्या दारात जावा, यासाठी मी चरणस्पर्श यात्रेच्या माध्यमातून वाडी तांड्यावर प्रत्येक गावामध्ये प्रत्येकाच्या दारामध्ये जाऊन तिथल्या मायमाऊलींचा, वडीलधाऱ्या मंडळीचा मी आशीर्वाद घेत आहे. आणि या ठिकाणी धनदांडग्याच्या विरोधात जे पैशाचं राजकारण आहे त्या पैशाच्या राजकारणाला आशीर्वादाच्या राजकारणानं, आशीर्वादरूपी आशीर्वादानं त्या ठिकाणी धनदांडग्यांना मी टक्कर देणार आहे.
लोहाकंधारमधील मतदारसंघातील अनेक बलाढ्य अ, पैसेवाले या ठिकाणी उमेदवार बाळासाहेबांच्या ठिकाणी रांगेळी लावून थांबे थांबले होते. बाळासाहेबांनी अ, तुम्हालाच तिकीट का दिलं?
मला वाटते की बाळासाहेबांनी एक प्रामाणिक कार्यकर्ता, पक्षाशी एकनिष्ठ असलेला कार्यकर्ता आणि जनतेतला जनतेच्या मनातील कार्यकर्ता या ठिकाणी निवडलेला आहे. कुठल्याही धनदांडग्यांना तिकीट न देता एक सर्वसामान्य माणसाला तिकीट देऊन बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडी हा विचाराचा पक्ष आहे, एक सामाजिकरण करणारा पक्ष आहे आणि या ठिकाणी कार्यकर्त्याला न्याय दिला जातो हे माझ्या उमेदवारातून सिद्ध केलेलं आहे.